नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, हे बघा माझ्याकडे हा सूट म्हणजे एक ड्रेसचा कपडा आहे आणि तो अशा पद्धतीचा एवढाच भाग आहे. तर याचा काय रियूज करावा असं माझ्या डोक्यात चाललं होतं. तर म्हटलं चला हे तुमच्यासोबत शेअर करू, म्हणजे तुमच्याकडे पण अशा प्रकारचा कपडा असेल तर तुम्ही त्याचा रियूज कशा पद्धतीने केला गेला पाहिजे ते तुम्हाला पण समजेल. आणि तुम्हाला माहितीच आहे माझ्याकडे कुठलाही कपडा असला तरी तो मी वाया जाऊ देत नाही, त्याचा काही ना काही usefullvideo बनवतच असते. तर चला आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये याच कापडाचा रियूज कसा करायचा ते बघूया. आणि व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारचा माझ्याकडे एक कपडा आहे, त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. तर गोणीची लांबी आहे चोवीस इंच आणि रुंदी आहे बारा इंच. तरीही तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा चोवीस इंच लांबी आहे आणि रुंदी घेतलेली आहे मी इथे बारा इंच. तुम्ही हे माप जास्त पण घेऊ शकता रुंदी आणि लांबीचं, पण माझ्याकडे एवढाच कपडा अवेलेबल होता त्यामुळे मी एवढ्याच मापाचा हा गोणीचा कपडा घेतलेला आहे. आता ह्याच मापाचा आपण कटिंग पण करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण हा कट करून घेतलेला आहे. तर अस्तरसाठी पण मी इथे एक कपडा घेतलेला आहे, तुम्ही अस्तरसाठी कुठलाही कपडा घेऊ शकता. आणि मध्यभागी आपण ही गोणी ठेवून घेऊया आणि वरतून हा कटिंग करून घेतलेला कपडा. ठीक आहे, आता आपण याला चारही बाजूने स्टिच करून घेऊया. तर यावरती आपण चारही बाजूने स्टिच करून घेणार आहोत. तर चला मी हे स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी चारही बाजूने स्टिच करून घेतलेलं आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. ठीक आहे, आता जिकडनं आपली रुंदी आहे बारा इंच त्या साईडने आपल्याला एक स्ट्रीप लावून घ्यायची. तर मी इथे अशा प्रकारे स्ट्रीप कट करून घेतलेली आहे. तर याची रुंदी मी घेतलेली आहे साधारण अडीच ते पावणे तीन इंच आहे. तुम्ही दोन इंच पण घेऊ शकता किंवा अडीच इंचाची पण घेऊ शकता. दोन्ही साईडने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर चला आता आपण लगेचच ही पट्टी पण स्टिच करून घेऊ. आणि आतील साईडने आपल्याला अशा प्रकारे डबल फोल्ड करून घ्यायची आहे. ठीक आहे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला पण पायपिंग करून घेऊया. एक्स्ट्राचा कपडा मी कट पण करून घेते. तर अशा प्रकारे दुसऱ्या साईडने पण मी ही पायपिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला इथे बेल्ट अटॅच करायची आहे. तुमच्याकडे जर व्हाईट कपडा असेल तर तुम्ही त्याचीच बेल्ट बनवले तरी पण चालेल, पण माझ्याकडे हा कपडा शिल्लक नव्हता त्यामुळे मी इथे दुसऱ्या बॅगीचे म्हणजे जुन्या बॅगीचे बेल्ट काढून घेतलेले आहेत. म्हणजे ह्या जे फुलं आहेत त्यावरती ते मॅच होणार आहे, थोडेसे मिक्स अँड मॅच होणारे आहेत. तुम्ही रेडीमेड बेल्ट पण घेऊ शकता, म्हणजे कुठल्याही प्रकारचे व्हाईट वगैरे. ठीक आहे, तर आतील साईडने आपण हा बेल्ट कडेपासून तीन इंचावरती लावून घेणार आहोत.
तर तीन इंचावरती मी इथे मार्क केलेला आहे, तुम्हाला जवळून पण दाखवत आहे, कडेपासून तीन इंचावरती आणि हा बेल्ट लावून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर मी तुम्हाला ही बेल्टची लांबी सांगते. तर मी इथे बेल्ट घेतलेला आहे अठरा इंच लांबीचा, तुम्ही सोळा सतरा घेऊ शकता किंवा अठराही घेतलं तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने तो स्टिच करून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण आपण कडेपासून तीन इंचावरती मार्क करून घेत आहोत आणि आतील साईडने आपण हा बेल्ट स्टिच करून घेणार आहोत. तर मी तुम्हाला इथे एक बेल्ट स्टिच करून दाखवते, याच पद्धतीने तुम्ही दुसरा पण बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा दुसरा पण बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला अशा पद्धतीने रॉंग साईडने टर्न करून घ्यायचं आहे आणि ह्या कडेकडेच्या दोनही बाजूने स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, व्यवस्थित बघा. आणि ह्या दोन बाजू अगोदर आपण स्टिच करूया. तर मैत्रिणींनो, इथे मी पुन्हा डबल डबल टिपा पण देऊन घेतलेल्या आहे. आता आपल्याला इथून मिडल पॉईंटपासून अडीच इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. तर सेंटरपासून मी इथे अडीच इंचावरती मार्क करून घेत आहे दोनही साईडने आणि इथूनच आपल्याला कपडा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. अगोदर आपण कडेची स्टिचिंग यासाठीच केली, आपल्याला ही स्टिचिंग करायला सोपं जावं त्यासाठी. ठीक आहे, अडीच इंचावरती मार्क केलं आणि अशा पद्धतीने आपण हा स्टिच करून घेऊया. आता तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल यासाठी. तर ही नवीन पद्धतीचा आपला हा बेस बनवून रेडी होणार आहे आपल्या ह्या बॅगचा. युनिक पद्धत आहे, म्हणजे वेगळी डिझाईन आहे, जरासं वेगळं आणि हटके. आता दोन्ही साईडने आपण इथपर्यंत असा फोल्ड करून स्टिच केल्याच्या नंतर आपल्याला हा भाग राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. तर बघा, बॉटमचा बेस हा आपला अशा पद्धतीने दिसत आहे. आता आपल्याला पूर्ण बेसवरती पण स्टिच करून घ्यायचे आहे. तर यावरतीच मी पुन्हा स्टिच पण करून घेते. ठीक आहे, म्हणजे आपला हा बॉटमचा बेस रेडी होणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या बॉटमच्या बेसला पूर्ण स्टिचिंग पण करून घेतलेली आहे. आता माझी डिझाईन जशी होती तशी तुम्हाला वाटत असेल एका कडेला आहे, पण तसं काही नाही, कारण की मी कपडा जसा होता जेवढा होता तेवढाच घेतलेला आहे. तुमच्याकडे वाढव कपडा असेल तर तुमची वेगळ्या पद्धतीचे दिसणार आहे. तर आतमधला लुक पण बघून घ्या तुम्ही, अशा पद्धतीचा आहे. नक्कीच तुम्ही हिचा वापर करू शकता. असाच कपडा घरात पडून होता तर त्याचा रियूज मी अशा पद्धतीने केलेला आहे आणि खूप सुंदर अशी आपली handbag purse बनून रेडी झालेली आहे आणि दिसायला पण बघा किती सुंदर अशी दिसत आहे.
तर एव्हरीडे यूज करू शकता, मल्टिपल यूज करू शकता, टिफिन म्हणून पण घेऊ जाऊ शकता. अशा पद्धतीचे आपण एक छोट्याशा कापडाचा रियूज करून बनवलेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही handbag म्हणा purse, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि इथे तुम्ही वेलक्रू पण अटॅच करू शकता, पण मी इथे ना झीप लावलेली आहे ना वेलक्रू लावलेली आहे आणि अगदी झटपट पाच मिनिटात बनवून तयार होणारी तुम्हाला ही handbag purse शिवून दाखवलेली आहे. आणि दोन्ही पण साईडने आपली अशा पद्धतीने एम्ब्रॉयडरीवाली डिझाईन आलेली आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.